तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे. मित्रांनो, थोडं उशीर झालेला आहे, तरी पण तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा काय बाजारभाव तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पाहू शकता खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे.
द्या त्याच्याकडं.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता अशोक मामाच्या शेळ्या मित्रांनो समोर पाहू शकता तुम्ही. तुम्हाला सौदा पण चालू आहे त्या ठिकाणी, सौदा पण दाखवतो तुम्हाला लाईव्ह आणि काय बाजारभाव आहे तुम्हाला बाजारभाव पण दाखवतो मित्रांनो.
16,000 रुपयाला.
हे 16ला मागा आले.
नाव काय तुमचं काका?
हा
परमेश्वर मारकळ, पिंपरी खुर्द.
गाव कोणतं आहे? तर मित्रांनो काका सौदा करीत आहेत. अशोक मामाच्या दावणीवरती दोन शेळ्या आहेत मित्रांनो.
हो,
या दोन शेळ्या पाहू शकता, दोन्ही पण गाभण आहेत का?
दोन्ही पण गाभण आहेत.
दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो. शेळ्या गावरान शेळ्या आहेत. कोणाला ह्या क्वालिटी पाहिजे असेल तर अशोक मामाला भेट द्या मित्रांनो.
एक जातवान आहे, एक जातवान आहे, एक जातवान आहे, एक हा उस्मानाबादी.
हे जातो आहे, उस्मानाबादी आहे.
हो,
तर काय काय म्हणाल तुम्ही किंमत मामा?
यायची आता 19 19 16 16ने मागा लागलेत.
16 मागाईल का?
हो हो, द्या रुपया रुपया द्या आता.
तर सौदा चालू आहे मित्रांनो. 16,000 मागाईल तर आणि मामाने 19,000 किंमत सांगेल तर सौदा होईल मित्रांनो,
हो, द्या रुपया रुपया द्या. हो, सगळा दुनिया पाहिजे तुम्हाला आणि मला पैशाची किंमत नाही.
सौदा होईल मित्रांनो.
हा
बंगा.
हा हा, द्या. लाईव्ह सौदा आहे, लाईव्ह पाहून घ्या दोन्ही पाठरा कसे आहेत. हा, अरे इकडे या हो, अरे इकडे या, नंबर सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोल्डा या गावी आलेला आहे मित्रांनो, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर दोन पिल्या तिच्या खाली पाठबकरे आहे का?
बकरे दोन्ही बकरे.
दोन्ही पण बकरे आहेत. काय म्हणली किंमत त्याची?
22.5 ला द्यायची फक्त.
22,500 रुपये किंमत सांगायला. तर किती वितान असेल शेळी आता ही?
तिसऱ्या तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
85 30 80 22 80.
धन्यवाद.
खाली म्हणाले ना मग तुझ्या
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला सर्वात मोठ्या जातीच्या होंड्या शेळ्या भेटून जातील मित्रांनो. दोन पिले आहेत, पाठबकरे आहे का दोन्ही पण?
पाठीत पाठीत.
दोन्ही पण पाठी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. काय म्हणली व्हायची किंमत?
तिचे 23,000 म्हणाय दादा.
23 सांगायची आहे, कमी जास्त होईल.
हा, 20 द्यायची, 20.
आता किती दिवस किती किती वितान असेल शेळी?
ही तिसऱ्याच आहे दादा.
तिसऱ्या वितान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
73 85 85 60 14.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो.
हो दादा.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये एक नंबर काठेवाडीचे पाठरा आलेले आहे मित्रांनो. दुसऱ्या वितान शेळी आहेत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता बाई,
5 4 4 जात येतात.
दाताला 4-4 आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता. टॉप क्वालिटीचे मित्रांनो काठेवाडी शेळ्या आले आहेत आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करीन तुम्हाला मी. तर काय सांगली हो दोन्हीची किंमत?
यायचे 45,000 म्हणायचे.
दोन्हीची 45,000.
हो हो, 22.5 22.5.
तर 22.5 22.5 हजार किंमत सांगा. आता किती दिवस घेता विलायला?
गाभण आहे एक महिना घेतात.
अजून एक एक महिना घेता मित्रांनो, गाभण आहेत. तर आपल्या दोन्ही पण एकाच माहिती आहेत मित्रांनो, एकाच वयाचे आहेत दोन्ही पण, दोन दोन वितरणाचे आहेत.
बहिणीच येतात, दोन्ही बहिणीच येतात. हा,
तुमचा फोन नंबर सांगा,
9146757639.
किंमत कमी जास्त होईल.
हा, होते होते होते.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
क्वालिटी क्वालिटीच आहे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्या वितरणा नवट पात्र आहे, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये काठेवाडी शेळीची गाडी आलेली आहे. तर तुम्हाला काठेवाडी शेळी चांगल्या क्वालिटीचा पाहिजे असेल 10-15 तर आपलं चॅनलचं नाव सांगा, आपलं माझं नाव सांगा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, आज त्यांचा व्हिडिओ पण येणार आपल्या चॅनलवर. ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या गावरान शेळीचा सौदा झालेला आहे. तर पाहूया पाठबकरा याच्या खाली. केवढ्या सुटली हो शेळी? केवढ्या सुटली?
याईल दिली भाव दिली 22,000, 22,000 दिली.
केवढ्या सुटली? दिली का 22,000? तुम्ही घेतली का मित्रांनो? पाठबकरा 22,000 शेळी घेतलेली आहे, पाहू शकता मित्रांनो. तुम्ही घेतली का? केवढ्या घेतली म्हणजे?
22,000.
22,000ला घेतलेली आहे मित्रांनो शेळी, पाहू शकता. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळी पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या बोल्डा शेळी बाजाराला भेट द्या मित्रांनो, तुम्हाला चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटून जातील. ठीक आहे. हिचे काय म्हणले? हिचे काय म्हणले?
18.5.
18,500 गाभण आहे ना? गाभण आहे मित्रांनो, 18,500 रुपये किंमत सांगाल तर.
खाली किती?
हिची काय म्हणली या काळीची? 22,500 रुपये किंमत सांगा मित्रांनो. आता विहार झालेली आहे. आणि हिच्या खाली एक पिलो आहे मित्रांनो, हे ना, हे पिलो हिची काय म्हणले?
तिचे 18.5.
18,500 किंमत सांगायला तर. आणि या हुंडीची काय सांगली?
13.5.
13.5. ही पण गाभण आहे का? दोन पिल्ले आहेत तिच्या खाली, दोन पिल्ले आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा. 8605.
577 466.
कमी जास्त होईल ना किंमत? बापू काय सांगली किंमत हिची?
ती दिली 18.5.
18.5ला मित्रांनो दिलेली आहे. पाठ बकरा घ्यायचा खाली, दोन्ही पण पाठी आहे मित्रांनो. 18,500 ना, 18,500 दिलेली आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. सौदा झालेला आहे हिचा. कोणी घेतली
कोणी घेतलेली?
मित्रांनो? पाहू शकता खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे मित्रांनो. संपूर्ण शेळीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला. काय सांगली व्हायची किंमत? 22,000. गाभण आहे ना? गाभण आहे मित्रांनो. 22,000 रुपये किंमत सांगायला तर. हिची काय म्हणले? दोन्हीची पण 22-22 हजार किंमत सांगा मित्रांनो. दोन्ही पण गावरान शेळी आहेत. शेतकरी आहे का व्यापारी या? गाव कोणतं आहे तुमचं? गाव? फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता? फोन नंबर, मोबाईल नंबर नाही मित्रांनो. येळेगावचे आहेत. तर पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. कोणाचे हो? तुमचे आहे का? काय म्हणली व्हायची किंमत? 26,000. आता किती दिवसांनी विलायला?
2 महिने राहील.
2 महिने राहील का? 2 महिने राहिले मित्रांनो. 26,000 रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? हिची काय म्हणले?
ते 15,000.
हिची 15,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. विलेली आहे का? सडी आहे, सडी आहे मित्रांनो. फोन नंबर सांगता का तुमचा?
74 99 85 82 97.
74 99 85 82 97. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कमी जास्त होईल ना दोन्हीची पण? कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळ्या भेटून जातील. काय सांगली व्हायची किंमत? 15,000. पिलीवाली का?
2 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. याची काय म्हणले?
14.5.
14.5. पिल्ले आहेत का याच्या खाली?
नाही नाही, पिले नाही.
14,500 किंमत सांगा. दोन गाभण आहेत का खाली आहेत?
2 महिने.
2-2 महिन्याचे गाभण आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
वारंगामच आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
80 87 17 95 12.
कमी जास्त होईल ना?
हो हो, कमी जास्त होईल.
काय सांगली भैया किंमत? 20,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता गावरान शेळी आहे. आता किती दिवस घेईन विलायला? विलायला किती दिवस घेईन?
8 दिवस.
15 दिवस घेईन मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? फोन नंबर सांगता का?
74 99 52 81 56.
हा, किंमत किती म्हणली?
20.
20,000. कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. ठीक भैया, काय सांगली किंमत याची? होय, काय सांगली भैया किंमत?
16,000 रुपये.
16,000. आता किती दिवस घेईन विलायला? विलायला किती दिवस घेईन? गाभण आहे का? 2-3 महिने लागलेली आहे. 3 महिने लागलेली आहे मित्रांनो. गावरान शेळी पाहू शकता तुम्ही. गाव कोणते दादा तो?
धानोरा जागीर.
फोन नंबर सांग तुझा.
76 66 16 72 69.
किती वितान असन?
3.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो.
तू कोणाला फोन लावी ना, कोणाच्या घरी
मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. शेतकरी आहेत. मित्रांनो शेतकरी शेळीचा व्हिडिओ आज सुरुवातीला येणार आहे, नंतर व्यापाराचा येणार आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता खूप चांगला क्वालिटी शेळ्या या बाजारामध्ये आलेली आहे मित्रांनो. दादा कोणाची शेळी? किती चांगली भाई किंमत त्याची? किंमत किती चांगली?
20,000 रुपये.
20,000 किंमत सांगायला. पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो. 20,000 रुपये किंमत सांगायला. किती वितान असेल दादा ही?
ही तिसऱ्या वितान आहे.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पोतरा पोतरा.
तुमचा फोन नंबर सांगा.
ए तो फोन नंबर सांग.
सांगा दादा, फोन नंबर सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
95 79 52 98 58 58.
95 79 52 98 58. कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर तुम्हाला मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. तुम्हाला मी शेतकऱ्याच्या शाळेत दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या शाळेत दाखवतो. मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे या ठिकाणी. मित्रांनो जास्त करून काय म्हणली किंमत त्याची?
20,000
हा, 25,000 किंमत सांगा. किती पिल्ले तिचा? पाठबकरा आहे का? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. तर पाहू शकता किती वितान आहे. दुसऱ्या वितान शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा. हा, नाही का मोबाईल नंबर? ठीक आहे मित्रांनो, यांच्यापाशी नंबर नाही तर शेळी विकली असते मित्रांनो. ठीक आहे. सर काय सांगली अलीकडेची किंमत? हिची किंमत काय सांगली आहे पांढरीची?
पांढरीची का 12,000.
हा, 12,000. पलीकडेची काय सांगली?
पलीकडची 12.
की पहिल्या वितान आता पहिल्यांदा आता का?
पहिल्यांदा
पहिले आता किती महिने लागलेले आहेत?
ही
समजेल नाही मला साहेब.
म्हणजे किती महिन्यात लागलेले आहेत म्हणलं? गाभण किती महिन्याचे आहेत?
2-2 महिने झाले.
2-2 महिन्याचे आहेत मित्रांनो. तर गाव कोणते म्हणले तुमचा?
सांडस.
तुमचा फोन नंबर सांगा.
9724864206.
कमी जास्त किंमत होईल ना?
होईल.
मित्रांनो 9-8 पाटी आहेत, गावरानमध्ये येतात, पहिल्या वितान आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, शेतकरी आहेत मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. काय सांगली होईची किंमत?
13,000.
13,000 रुपये किंमत सांगा. विलायला किती दिवस घेणे आता?
याला बरेच दिवस गेले, एकच महिना झाला.
एकाच महिना झाला का? एकाच महिना लागलेली आहे का मित्रांनो? एकाच महिना झालेला आहे हिला. गाव कोणते म्हणले तुमचा?
ते सांडाचं.
सांडाचा. फोन नंबर सांगा.
88 30 36 93 48.
88 30 36 93 48.
36 93 48. 48.
मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. दोन्ही पण शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काकाने शेळी घेतलेली आहे या बाजारामध्ये. केवढे घेतली हो? 18,500 घेतली का? तर मित्रांनो पाहू शकता 18,500ला शेळी घेतलेली आहे. तर मित्रांनो मी घेतलेल्या शेळ्या काढून दाखवतो तुम्हाला, मग तुम्हाला कळून जाणे आज काय बाजारामध्ये काय बाजारभाव आहे. शेळी पण गावरान शेळी आहे मित्रांनो.
पैशाचं का आपले
केवढ्या? 18.5ला ना? 18,500 शेळी घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर दर शुक्रवारी या ठिकाणी या बाजारामध्ये शेळ्या येतात. कोणाला पाहिजे असेल तुम्ही येऊ शकता. तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. गाव बोल्डा आहे. काय सांगली व्हायची काका किंमत? 15,000. आता पिल्लीवाली आहे का? पिल्ल्या तिच्या खाली हा सडी आहे मित्रांनो, पाहू शकता. 15,000 रुपये किंमत सांगायला. तर हिचे काय म्हणले? ही पण सडी आहे का? दोन्ही पण सडी आहेत मित्रांनो, गावरान शेळी आहेत. किती किती वितान असताना शेळ्या?
तिसऱ्या तिसऱ्या.
गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही पाठ नाही काही.
फोन नंबर पाठ नाही का? पाठ असलं तर सांगा, इकून जातात शेळी. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची हुंडे जाती शेळी आहे मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला ह्या हुंडे जाती शेळ्या पण भेटून जातील. खूप मोठ्या मोठ्या शेळ्या असतात मित्रांनो. तर तुम्हाला मी शेतकऱ्याच्या सुरुवातीला दाखवणार आहे.
20 वाले.
काय म्हणली व्हायची किंमत? किंमत काय सांगली सर? काय सांगली किंमत?
किंमत 19.
19,000 किंमत सांगायला का? किती दिवस घेण्यात विलायला?
अजून 1.5 महिना घेते.
1.5 महिना घेईन का? किती वितान आहे म्हणली? तिसऱ्या वितान आहे का? किती विलेली आहे?
विल्लीली आपण घेतलेली आहे आता, आपल्याला काय माहित नाही.
घेतलेली आहे का? तुमचा फोन नंबर सांगा की.
फोन नंबर का 93 70 86 62 13.
कमी जास्त किंमत होईल ना?
कमी जास्त होईल ना.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
नाही नाही, मस्त आहे.
काय सांगली याची किंमत?
तिचे 10 सांगितले. रिकामी.
एक पिलो आहे का? रिकामी आहे का? 10,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो, रिकामी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही एक आहे मित्रांनो पिल्लेवाली, पाहू शकता. गावरान शेळी आहे मित्रांनो, दोन पिल्ले तिच्या खाली. हिची काय म्हणली किंमत हो?
तिचे 22 सांगितले बा.
22,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल.
हो होय.
तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
या 95 61 61 40 46 71.
95 95 61 40 46 71. कमी जास्त होईल मित्रांनो, कमी जास्त किंमत होईल.
होईल होईल.
नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.